नमस्कार मित्रांनो, आज आपण स्ट्रिंग फंक्शन्स बघणार आहोत SQL मध्ये. बऱ्याच वेळा आपला जो स्ट्रिंग टाईपचा डेटा असतो किंवा टेक्स्ट स्वरूपाचा जो डेटा असतो त्यात आपल्याला बरेचसे ऑपरेशन्स परफॉर्म करावं लागतात. मग त्यावेळेस आपण वेगवेगळे फंक्शन्स आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे किंवा ते यूज करावं लागतात. मग त्यासाठी आपण आज वेगवेगळे फंक्शन्स बघणार आहोत आणि त्याचा यूज कसा करायचा ते बघूया. तर सर्वात प्रथम आपल्याला लेंथ फंक्शन बघायचं आहे. आता लेंथ फंक्शन काय करतं ना, कोणताही टेक्स्ट स्वरूपाचा जो डेटा असेल त्याची लेंथ कॅल्क्युलेट करतं. ते आपण कसं करू शकतो, तर एक लेंथ म्हणून एक हे फंक्शन लिहायचं आहे आणि त्याच्यात आपण मग एखादा डेटा लिहू शकतो. म्हणजे की आता let's say की मी इथं काहीतरी शब्द लिहिला की म्हणजे काहीतरी नाव लिहिलं, let's say की मी SQL शिकत आहे असं लिहिलं आणि याला मी जर रन केलं तर बघायचं आपल्याला की डेटा काय येतो. तर टोटल 17 कॅरेक्टर आहे. तर 17 कॅरेक्टर कोणते, तर 2, ही स्पेस पण पकडली जाईल, 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 अशा पद्धतीचं. जर फक्त आपण एवढंच लिहिलं की तर तुम्हाला बघण्यासाठी SQL लिहिलं तर आपण एवढं त्याचं जे नाव आहे तेवढे 3 कॅरेक्टर इथे डिस्प्ले होतील. तर हे झालं पर्टिक्युलर एखाद्या कोणत्याही वर्डचं लेंथ काढायचे असेल किंवा पर्टिक्युलर एखाद्या लाईनची लेंथ काढायची असेल तर. आता आपल्याकडे एक टेबल आहे, select star from employee demographics जर म्हटलं आपण तर याच्यात आपल्याला बरेचसे असे कॉलम्स आहेत, तर फर्स्ट नेम, लास्ट नेम वगैरे हे जे आहे. आता let's say की आपल्याला हा फर्स्ट नेम आहे त्याची लेंथ काढायची, तर मग त्यासाठी आपण कसं देणार. आता हा शब्द लेंथ हे फंक्शन लिहिल्यानंतर आपण इथं त्या पर्टिक्युलर कॉलमचं नाव जर दिलं तर आपल्याला असं इथे हे त्याच्या पर्टिक्युलर पूर्ण त्या शब्दाची जेवढी लेंथ असेल तेवढी आपल्याला ती दिसेल. म्हणजे जर आपल्याला ऑर्डर बाय जर केलं, आता किती 2 नंबरचा कॉलम ऑर्डर बाय जर केलं आणि याला रन केलं तर आता बघायचं की 4 6 5 6 हे पर्टिक्युलर नावाची जी लेंथ आहे ती इथे डिस्प्ले झाली. तर अशा पद्धतीने आपण हे लेंथ फंक्शन यूज करू शकतो. रिअल टाइममध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ज्या पद्धतीचा असा डेटा असेल त्यावेळेस आपल्याला पर्टिक्युलर लेंथ काढून आपण त्याच्यावरती काही जे ऑपरेशन्स असतात ते पुढचे आपण करू शकतो. आता दुसरं जे फंक्शन आहे ते आहे अप्पर आणि लोअर. तर कसं करायचं आहे आपल्याला, एखादा कोणत्या तरी टेक्स्ट डेटा त्याच्यात आपल्याला let's say आपल्याकडे एक शब्द आहे काहीतरी ते पाऊस, असा एक शब्द आहे आणि मला हा शब्द पूर्ण काय करायचा आहे, अप्परमध्ये लिहायचा. तर त्याला मी काय करणार, या फंक्शनमध्ये टाकणार अप्पर, आणि मी याला रन केलं तर आता बघायचं की हा पूर्ण कॅपिटलमध्ये होईल. किंवा आता आपण म्हटलं की याला लोअर जर करायचं तर आपल्याकडे शब्द आहे असा, कधी कधी जेव्हा सोर्स सिस्टम असतात रिअल टाइममध्ये आपण काम करतो ना, त्यावेळेस अशा पद्धतीचा वेगवेगळ्या स्वरूपात डेटा असतो. काही अप्पर केसमध्ये असतो, काही लोअर केसमध्ये असतो, आणि मग आपल्याला स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये काहीतरी करायचं असतं, त्यावेळेस आपण याला काय करू शकतो की याला लोअरमध्ये करायचं किंवा अप्परमध्ये करायचं, जसं असेल तसं. की लेट्स काही फ्रंट एंड ॲप्लिकेशन्स असतात जिथं एखादा रजिस्ट्रेशन फॉर्म वगैरे असतो, मग तिथं एंड युजर जे असतात ते फॉर्म भरताना वगैरे त्यांना जसं लँग्वेज येते, म्हणजे जसं अप्पर केस किंवा लोअर केस ते काय एवढं बघत नाही, त्यानुसार ते टाईप करतात. पण जेव्हा आपल्याकडे जो येतो हा डेटा येतो तेव्हा आपल्याला तो व्यवस्थित प्रॉपर फॉर्मॅटमध्ये स्टोअर करावा लागतो डेटाबेस. त्यासाठी हे फंक्शन आपण यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे अप्पर आणि लोअर यूज करू शकतो. आपल्याला ह्या ज्या आपला जो एम्प्लॉई डेमोग्राफीचा जो टेबल आहे त्याच्यात पण आपण हे यूज करू शकतो. फर्स्ट नेम असा आहे तर त्याला अप्पर आपण असं म्हणू शकतो आणि याला रन करू शकतो. म्हणजे आता इथं बघायचं फर्स्ट नेम आणि हे झालं ते अप्पर नेम. तर अशा पद्धतीने व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये करण्यासाठी आपण हे अप्पर लोअर केसमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. सिमिलरली म्हणजे लोअरमध्ये करायचं असेल तर फक्त हे नाव चेंज करायचं आहे लोअर केसमध्ये. त्यानंतर आपल्याला आता तिसरं जे फंक्शन आहे ते एक ट्रिम फंक्शन आहे. आता ट्रिम काय करतं ना की एखादा वर्ड आहे, जे let's say हा फर्स्ट नेम आहे, फर्स्ट नेमच्या मागे पुढे काही स्पेस असेल तर ती स्पेस काढून टाकण्याचं काम हे ट्रिम फंक्शनचं आहे. सिमिलर रिअल टाइममध्ये जेव्हा एंट्री होते डेटा एंट्रीमध्ये युजर टाईप करताना मे बी सुरुवातीला काही स्पेस टाकू शकतो किंवा लास्टला काही स्पेस टाकू शकतो, मग ते आपल्याला व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये करण्यासाठी आपण या स्पेस काढून टाकतो. ते कसं करायचं, सिलेक्ट. आता आपल्याकडे एक शब्द आहे की पाऊस आहे, ही एक लाईन आहे. आता याच्यात मला याच्यातली स्पेस आहे ती काढून टाकायची, तर मग काय म्हणू शकतो की याला ट्रिम करायचं. म्हणजे काय होईल की याच्यातली जी मागची पुढची जी स्पेस आहे ती निघून जाईल. तर याला मी रन केलं तर बघा ही जी आहे याच्यातली मागची स्पेस गेलेली आहे. आता ती दिसण्यासाठी व्यवस्थित मी याला लेबल देतो म्हणजे ते व्यवस्थित दिसेल खरंच गेली का नाही स्पेस. आता बघा इथे जर तर मी याला हे फंक्शन जर नाही वापरलं, मी याला काढून टाकलं आणि याला मी रन केलं तर बघायचं आहे की याच्या ज्या मागे पुढे आहे जी स्पेस आहे ती, आणि इथे तुम्हाला बघायचं की इथे ती स्पेस नाही. आता तुम्ही दोन्ही पण मी याला रन करतो, ते समजेल की नेमका डिफरन्स किती आहे. म्हणजे आता इथे बघा, ही जी पहिलं ही जी आहे खालची लाईन आहे आणि ही याची आहे. आता तुम्ही याचा दोन्हीचा फरक दिसू शकतो की हे जे टेक्स्ट बॉक्स आहे तो थोडा कमी जास्त होते दोघांचा. म्हणजे जे जे स्पेस काढलेली आहे trim फंक्शन पहिलं जे आहे त्याचं कमी साईज आहे इथे, आणि ज्याची स्पेस नाही तर हे अशी जास्त साईज. तर अशा पद्धतीने आपण हे यूज करू शकतो. आता याच्यात अजून एल ट्रिम पण आहे किंवा आणि आर ट्रिम पण आहे. आता मी एकच शब्द घेतो म्हणजे जरा समजायला सोपं होईल. आता इथे एक स्पेस टाकतो मी आणि असं केलेलं आहे. आता मी याला रन केलं तर काय होतं की आपल्याकडे मागे पुढे आणि अशी स्पेस आहे, आणि याला जर मी ट्रिम केलं तर ट्रिमने काय होईल, दोन्ही बाजूची स्पेस जाईल, बरोबर. याला मी आता पेस्ट परत एक लेबल देतो म्हणजे समजायला सोपं. हां, दोन्ही बाजूचे. आता मी याला जर एल ट्रिम केलं, फक्त एल ट्रिम केलं म्हणजे लेफ्टची ट्रिम केली, ट्रिम केलं तर आणि रन केलं तर ही लेफ्टची जी स्पेस आहे तेवढीच निघून जाणार. आणि जर आर ट्रिम जर केलं तर आता मी दोन्ही पण रन करतो, एक एल ट्रिम आणि ते जे आहे ते आर ट्रिम, आणि मी याला रन करतो पण. आता बघायचं पहिल्याची जी आहे ती लेफ्टची स्पेस गेलेली आहे आणि दुसऱ्याची जी आहे ती राईटची स्पेस गेलेली. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पण करू शकतो. आणि जर वाटलं तर आपल्याला दोन्ही बाजूने स्पेस काढायचे तर ट्रिम हे फंक्शन यूज करू शकतो. आता नेक्स्ट जे फंक्शन आहे ते आपल्याला बघायचं की substring फंक्शन. Substring फंक्शन काय करतात? सबस्ट्रिंग फंक्शन हे खूप इंटरेस्टिंग फंक्शन आहे आणि जे आपल्याला बऱ्याच वेळा यूज करावं लागतं. आता आपल्याकडं जो डेटा आहे select star from by demographics, याच्यात जर आपल्याला वाटलं की मला आता याच्यातला सबस्ट्रिंग फंक्शन म्हणजे काय करायचं, याच्यातली जे बर्थ डेट आहे याच्यातलं मला मंथ नंबर एक्सट्रॅक्ट करायचं, ते कसं करायचं? त्यासाठी आता मी इथं बर्थ डेट घेतो आणि आता मला सबस्ट्रिंग काय करायचं की सबस्ट्रिंग हे फंक्शन असं आहे की जे पर्टिक्युलर डेटा एक्सट्रॅक्ट करतो, पर्टिक्युलर कॅरेक्टर्स. आता इथून काय करायचं, सबस्ट्रिंग म्हणजे मला ह्या मंथ नेम काढायचं, मंथ नेम किती नंबरला आहे तर मोजायचं आहे पहिल्यापासून 1 2 3 4 हे इयरचे 4 कॅरेक्टर, डॅशचा एक पाचवा कॅरेक्टर आणि सहावा कॅरेक्टर आहे तो मंथचा स्टार्ट होतो आणि त्याचे 2 डिजिट. मला काय म्हणायचं आहे की इथं मी म्हणणार बर्थ डेट ह्या कॉलममध्ये मला काय करायचंय सहाव्याला स्टार्ट करायचंय आणि मला त्याचे 2च कॅरेक्टर डिस्प्ले करायचे. हे झालं birth number as month number.
ठीक आहे, मग याला मी रन केलं तर आता बघायचे, आता बघा प्रॉपर प्रत्येक डेटमधला जे मंथ नंबर आलेला, हा रिअल टाइम यूज झाला. म्हणजे जर तुम्ही आता फक्त स्ट्रिंग घेतली, सबस्ट्रिंग म्हटलं मी, आणि माझ्याकडे एक स्ट्रिंग आहे, त्या स्ट्रिंगमध्ये मी म्हणतो की भारत, असं एक म्हणतो, आणि मला काय करायचं याच्यातलं तिसरं जे नाव आहे प्रत्येकाचं, म्हणजे तीन पासून स्टार्ट करायचंय आणि शेवटपर्यंत. तर मी आता इथं 3 म्हणू शकतो, आणि याच्यात मी काय म्हणू शकतो की मला जर रन केलं तर आता काय होतंय, पूर्ण भारत जे आहे त्याच्या पुढचं BH काढून त्याच्या पुढचं जेवढं आहे ते आलेलं. आता याच्याऐवजी मी आता जर म्हटलं की ते रिअल टाईममध्ये फर्स्ट नेम जर म्हटलं आणि याला एक्सट्रॅक्ट केलं तर फर्स्ट नेममध्ये, आणि आता मी ते डिस्प्ले करतो फर्स्ट नेम काय, ठीक आहे. आता इथे बघा फर्स्ट नेम हे तर 3 नंबरपासून स्टार्ट झालेलं आहे. आता रेवतीन हे नाव आहे तर तिथे काय आहे की 3 नंबरचं व्ही कॅरेक्टर आहे, VATI VATI म्हणजे ते आलेलं. तर अशा पद्धतीने ह्या जे फर्स्ट नेम लास्ट नेम आहे किंवा कोणताही असेल त्याच्यातून आपण पर्टिक्युलर कॅरेक्टर्स काढू शकतो. किंवा जर वाटलं की मला 1 पासून स्टार्ट करायचे आणि मला 2च कॅरेक्टर डिस्प्ले करायचे तर ते पण आपण इथे करू शकतो. असं बघा, फर्स्ट नेम फर्स्ट आहे, मग फक्त पहिलं आणि दुसरं कॅरेक्टर इथे येणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काही कोडच्या स्वरूपात डेटा असतो, म्हणजे जसा की let's say आता एक एक्झाम्पल घेऊया अजून एक, म्हणजे आता काही डेटा असा असतो की रिअल टाइममध्ये जर MHA, मग आपल्याला इथे काय असेल 12, मग let's say AU 0 1 1 अशा स्वरूपाचा डेटा, let's say काहीतरी नंबर आहे, या नंबरमधून मला फक्त पहिले 4 कॅरेक्टर एक्स्ट्रॅक्ट करायचे, तर मग मला काय माहिती पहिले 1 पासून स्टार्ट करायचं आहे आणि 4 पर्यंत एंड करायचे. तर 4 नाही, 1 2 3 हा एक राहील, 4 5 5 5 कॅरेक्टर्स घ्यायचे मला पहिले 5 पासून. तर मग आपल्याला फक्त तेवढं एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल तर आता हे असं MH 12 येईल. अशा पद्धतीचा डेटा असेल, काही पण असेल, एखाद्या कॉलममध्ये अशा पद्धतीचा डेटा असेल, किंवा मला फक्त लास्टचे 4 डिजिट करायचे, 4 डिजिट कोणते करायचे तर हे करायचे 5 6 7 8 9 10 पासून स्टार्ट होणार आहे आणि मग हे दिलं नाही तरी चालेल, शेवटपर्यंत घ्यायचं आहे म्हटल्यावर मग ते काय होईल 90 11 जो नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपण हे substring फंक्शन यूज करू शकतो. खूपच युजफुल फंक्शन असतं हे रिअल टाइममध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा. पुढचं जे एक फंक्शन आहे ते आहे ते replace फंक्शन. आता replace फंक्शनमध्ये काय होतं की let's say की माझ्याकडे एक डेटा आहे, काहीतरी स्ट्रिंग आहे माझ्याकडे, त्याच्यात मला राजेश आणि याच्यात मला हा एक शब्द आहे आणि ह्या जेच्या ठिकाणी मला एम टाकायचं आहे लेटचे, तर मग त्यासाठी एक replace फंक्शन आहे. हे राजेशमध्ये आपण काय म्हणू शकतो की मला की ह्या राजेश हे नाव लिहायचं इथे आणि इथं मला जे जिथे सापडेल तिथे मला एमने replace करायचं. असं जर रन केलं मी तर बघा आता हे रिझल्ट झाला आहे तो रमेश झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे राजेशचं जे नाव आहे ते रमेश करू शकतो. कोणताही शब्द असेल त्याच्यात आपण असं पर्टिक्युलर आणि replace करू शकतो. तर हे झालं replace फंक्शन. त्यानंतर आहे ते लोकेट फंक्शन. तर एक लोकेट म्हणून फंक्शन आहे. लोकेटमध्ये काय होतं ना की आपल्याला एखादा शब्द आहे की माझ्याकडे एक तुलना आहे आणि याच्यात मला माझा you character किंवा काहीतरी टी कॅरेक्टर लोकेट करायचं, तर ते कसं करू शकतो आपण? एक लोकेट फंक्शन आहे, त्याच्यात टी म्हणायचं आहे आणि मला फाइंड आउट करायचं आहे इथे. मग याला मी जर रन केलं तर बघा याच्यातलं किती कोणत्या पोझिशनला आहे, 2 नंबरच्या पोझिशनला. म्हणजे अशा रिअल टाइममध्ये काहीतरी रिक्वायरमेंट असेल की मला पर्टिक्युलर कॅरेक्टर कोणत्या पोझिशनला आहे, तर ते आपण अशा पद्धतीने रिट्रीव्ह करू शकतो. आणि आता एक शेवटचं फंक्शन आहे की जिथे आपल्याला कॉन्कॅटेनेट किंवा कंबाईन करता येतं. म्हणजे आपल्याकडे हे first name comma last name चे दोन आहे, फ्रॉम एम्प्लॉई डेमोग्राफिक्स हे कॉलम्स आहे आपल्याकडे. ह्या कॉलममध्ये मला हे दोन नाव दोन दोन कॉलममध्ये फर्स्ट नेम आणि लास्ट नेम दोन कॉलममध्ये मला कंबाईन करायचे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो की आपल्याला एक कॉन्कॅट म्हणून फंक्शन असतं जे काय करतं first name comma last name as full name म्हणून आपण काय करू शकतो की दोन्ही जे आहे ते आपण कंबाईन करू शकतो. जेथे फर्स्ट नेम आणि last name as a full name म्हणून आपण कंबाईन करू शकतो. त्यासाठी हे कॉन्कॅट फंक्शन आहे. एक किंवा दोन पेक्षा जास्त पण कॉलम्स आपण करू शकतो. आता इथं काय झालंय, स्पेस नाही आहे, तर आपण त्या स्पेससाठी काय करू शकतो, एक असं एक स्पेस देऊ शकतो आणि एक कॉमा टाकू शकतो. म्हणजे तीन फील्ड आपण कंबाईन केले, एक फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि मध्ये एक स्पेस टाकली. याला रन केलं तर हे असं प्रॉपरली विथ स्पेस आलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपले वेगवेगळे फंक्शन्स आहे, जे स्ट्रिंगचे फंक्शन्स आहे जे आपण यूज करू शकतो. सिमिलरली आपण न्यूमरिक डेटावरती पण बरेचसे असे फंक्शन्स यूज करू शकतो. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.